आज हे सगळे मुद्दे मी काल माझ्या पुण्याच्या माझ्या सभेमध्ये मी सांगितलं की ही एकमेव पहिल्यांदा मी लोकसभेची निवडणूक बघतोय पहिली लोकसभेची निवडणूक ज्या लोकसभेच्या निवडणुकीला विषयच नाहीये मी बरोबर म्हटलं ना मला जेव्हापासून मला सा, उमज आली उमज जायला लागलं ला राजकारण तो काळ साधारण पंच्याहत्तरचा सा होता सत्याहत्तरची पहिली निवडणूक त्या इमर्जन्सीच्या आणीबाणीच्या विरोधातली ऐंशीला पुन्हा इंदिरा गांधींची लाट आली तो विषय होता जनता पक्ष चा पराभव झाला हो चौऱ्याऐंशीला इंदिराजींची हत्या झाली एकोणनव्वदला बोफोर्स प्रकरण झालं एक्याण्णवला राजीव गांधी गेले शहाण्णवला बाबरी मशिदीचा ढाचा पडला होता त्याच्यावरती निवडणूक झाली अठ्ठ्याण्णवला कांदा विषयावरती निवडणूक झाली नव्याण्णव कारगिल आणि विदेशी बाई या विषयावरती निवडणूक झाली दोन हजार चार ला इंडिया शायनिंग झालं परत अजून दोन हजार नऊ ला दोन हजार चोवीस ला मोदींची लाट आली दोन हजार एकोणीसला हे सगळं पुलवामा बिलवामा काहीतरी झालं आज विषयच आणि हे विषय कोणताही विषय नसल्यामुळे सगळेजण आई बहिणीवर एकमेकांचा उद्धार करतात खरं तर हे विषय मांडले पाहिजेत लोकांसमोर लोकांच्या जीवनमरणाचे रोजचे जे विषय आहेत हे मला असं वाटतं विषय आले पाहिजेत काय निवडणूक चालू आहे कशावर निवडणूक चालू आहे वडील चोरले फोडाफोडीचं राजकारण मला कधी मान्य झालं नाही कधी होणार पण नाही पण या सगळ्या ह्याच्यामध्ये जे आज बोलतायत की आमचा पक्ष फोडला आमचा पक्ष फोडला तुम्ही जे सगळे एकत्र जे बसलेला आहात ना एका कच्छा आघाडीत जरा एकमेकांकडे एकदा बघा आपण काय उद्योग केलेत ते याच उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातापैकी सहा नगरसेवक खोके खोके देऊन तुम्ही तोडले होते ना तेव्हा काही नाही वाटलं अ मागितले अस दिले असते पण काय त्याला म्हणतात ना ढेकणा संघ हिराई भंगला बरोबर शरद पवार बसलेत या फोडाफोडीच्या राजकारणाची या महाराष्ट्रामध्ये जर कोणी सुरुवात केली असेल तर ती शरद पवारांनी सुरुवात केली पहिल्यांदा काँग्रेस फोडली त्यांनी आणि मग पुलोद म्हणून स्थापन केलं साधारणपणे सत्याहत्तर अठ्याहत्तर सालची अठ्याहत्तर वगैरे सालची गोष्ट असली पुलोद म्हणून स्थापन केलं पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं फोडाफोडीचं राजकारण पहिलं जे सुरू झालं हे शरद पवार साहेबांनी सुरुवात केली या गोष्टींची झालं मै एकोणीसशे एक्क्याण्णव पुन्हा या शरद पवारांनी छगन भुजबळांना फितवून बाळासाहेबांची पुन्हा शिवसेना फोडायला लावली त्यावेळेला शिवसेनेचे आमदार फोडण्याचं काम या शरद पवारांनी केलं होतं ज्या छगन भुजबळांना फोडलं आज ते इथे असतील मी आपला काय माझा बाहेरहून पाठी पाहिजे त्याच्यामुळे मी काही बोलू शकतो आपल्याला थोडी देवी अजून लागला आहे त्याच्यानंतर नारायणराव राणे यांच्याबरोबर आमदार घेऊन काँग्रेसने त्यावेळेला पुन्हा बाळासाहेबांची शिवसेना फोडली मला आजचं नेतृत्व तेव्हा कुठे टाहो फोडताना दिसलं नव्हतं